जिल्हा विधी प्राधिकरण आणि आयुष मेडिकल फाउंडेशनच्या वतीनं धाराशिव जिल्ह्यातील कैद्यांसाठी मिशन परिवर्तन राबवण्यात येत आहे. यातून हे जे कैदी आहेत त्यांच्या मनाचं परिवर्तन असेल, त्यांची जे काही मानसिकता आहे त्याच्यात परिवर्तन आणण्याचं काम जे आहे ते केलं जात आहे. आज धाराशिव इथं देखील एक शिबिर पार पडलेलं आहे. या संदर्भात मार्गदर्शन देखील कैद्यांना करण्यात आलेलं आहे. काय नेमकं याच्यामध्ये झालेलं आहे आपण अं, जाणून घेणार आहोत. मॅडम, नेमकं काय अं, मार्गदर्शन आज कैद्यांना करण्यात आलेलं आहे, कशा पद्धतीने त्यांचं मानसिक परिवर्तन करण्यासाठी आपण प्रयत्न करतो?
न्याय सर्वांसाठी हे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचं ब्रीद आहे. केवळ मोफत विधी सेवा देऊन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाची जबाबदारी संपत नाही, तर समाजातील घटकांच्या कायदेविषयक जाणीवा आणि नेणीवा समृद्ध करणं ही सुद्धा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाची जबाबदारी आहे. कालची पाने पुसून टाकण्यासाठी अस्तित्वाची हवी धमक, राख झाली तरी माणसा आभाळ भरून एकदाच चमक, या प्रेरणेने जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कामकाज करतं आणि समाजाच्या कायदेविषयक जाणीवा प्रगल्भ करत असतानाच जे कारागृहातील बंदी आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या फायद्याच्या ज्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत जनजागृती कार्यक्रमाने पोहोचवल्या जातात. माननीय राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाची नशामुक्त भारताची एक योजना दोन हजार पंचवीस साली आलेली आहे. आयुष व्यसनमुक्ती केंद्र आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी नशामुक्त भारतासाठी प्रयत्न करण्यात आले. त्याचप्रमाणे जे बंदी बांधव नशेच्या आहारी गेलेले आहेत आणि त्यांना नशेतून मुक्त होणं कठीण जात आहे, त्यांच्यासाठी समुपदेशन देण्याची विनंती आज या आयुष व्यसनमुक्ती केंद्राचे डॉक्टर संदीप तांबारे यांना करण्यात आली आणि त्यांनी या ठिकाणी सर्वतोपरी सहाय्य करण्याचं देखील कटिबद्धता दाखवली. त्याबद्दल मी डॉक्टर संदीप तांबारे आणि त्यांच्या सहकार्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. तसेच आमच्या उस्मानाबाद वकील संघाचे ॲडव्होकेट अमोल वरुडकर आणि ॲडव्होकेट अमोल गुंड हे दो देखील दोघे जण उपस्थित राहिले आणि त्यांनी कायद्याला सुद्धा आत्मशोध आणि आत्मबोध कसं घ्यायचं याबद्दल मार्गदर्शन केलं. सगळेजण जेव्हा समाजातले सर्व घटक जेव्हा एकमेकांच्या हातात हात घालून मार्गक्रमण करतील तेव्हा कुठलीच प्रगती किंवा कुठलीही योजना अयशस्वी ठरू शकत नाही आणि नशामुक्त उस्मानाबाद होण्यासाठी हे हे एक खूप सकारात्मक पाऊल आहे असं मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगेल. धन्यवाद.
आपल्यासोबत डॉक्टर साहेब देखील आहेत. मला सांगा, नेमकं कशा पद्धतीनं मार्गदर्शन जे आहे ते सर्व कैद्यांना करण्यात आलेलं आहे, कशा पद्धतीनं हे या म- कैद्यांचं मनपरिवर्तन करण्यासाठी आपण प्रयत्न करतो?
नशामुक्त भारत अभियानांतर्गत जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व आयुष व्यसनमुक्ती केंद्राच्या संयुक्त विद्यमानाने हे मिशन परिवर्तन राबविण्यात येत असून या अभियानामध्ये नशेला बळीच पडू नये याच्यासाठी सकारात्मक मानसिकता निर्माण करणे, योगा, मेडिटेशन, ध्यान इत्यादीच्या मदतीनं स्वतःमध्ये मानसिक स्थिरता आणि शारीरिक आरोग्य वाढीस नेणे आणि या सर्वांच्या माध्यमातून कैद्यामध्ये सकारात्मक बदल व्हावे आणि त्यांच्या आयुष्याला आकार मिळावा म्हणून व्यसनमुक्तीसोबतच मिशन परिवर्तन हा मुख्य अजेंडा घेऊन अतिशय चांगला प्रतिसाद कैद्यांतर्फे मिळत आहे, ज्याच्यामध्ये योगा, मेडिटेशन सर्व उपक्रमांना ते अतिशय सकारात्मक पद्धतीने घेत आहेत.
तर आतापर्यंत साधारणतः किती कैद्यांना आपण मार्गदर्शन केलेलं आहे, कसा फायदा झाला तुम्हाला?
आमचा हा धाराशिव जिल्ह्यातील कारागृहात बारावा प्रोग्राम असून आतापर्यंत जवळपास साडेबाराशे बंद्यांना या अभियानाच्या माध्यमातून लाभ झालेला आहे. आपलं सोलापूर जिल्हा कारागृह, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचं मध्यवर्ती कारागृह, पैठणचे खुले कारागृह, येरवडा पुणे येथील मध्यवर्ती कारागृह या सर्व कारागृहात अतिशय चांगला प्रतिसाद बंद्यांकडून या अभियानाला मिळत आहे.
नक्कीच जर पाहिलं तर कुठलाही गुन्हा ज्यावेळेस घडतो त्यावेळी जो आरोपी असतो, जो कैदी असतो त्याला कुठंतरी व्यसनाची लत लागलेली आपल्याला पाहायला मिळते आणि असंच कुठलंही व्यसन जे आहे ते या कैद्यांना राहू नये, त्यांचं मनाचं परिवर्तन व्हावं यासाठीच हा अभिनव उपक्रम जो आहे तो कुठे राबवण्यात येतोय. Omkar Kulkarni, N D T V Marathi, Dharashiv.